CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संस्कार चॅलेंज ॲप निरोगी, आनंदी, हुशार मुलांसाठी असलेली एकमेव साधन. संस्कार चॅलेंज ॲप निरोगी, आनंदी, भावनिकदृष्ट्या हुशार आणि हुशार मुलांसाठी आपल्याला आवश्यक असलेली एकमेव गोष्ट. लेमन ट्री हॉटेलमध्ये क्रांतिकारी गर्भसंस्कार चॅलेंज ॲपच्या चर्चेचे साक्षीदार झाले, जे प्रसूतीपूर्व काळजी आणि पालकत्वाची पुनर्भाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे एक अद्वितीय व्यासपीठ आहे. ॲपचे संस्थापक विष्णू माने यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात ॲपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबावर झालेला त्याचा खोल परिणाम उलगडण्यासाठी माध्यम प्रतिनिधी, पालक आणि तंत्रांना एकत्र आणले. मे दोन हजार वीसमध्ये लॉन्च झालेल्या या ॲपने अठरा हजारहून अधिक नावनोंदणी करण्याच्या करणाऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श केला आहे आणि एटीन प्लस देशांमधील टू पॉईंट फाईव्ह लाख कार्यशाळेत सहभागी झालेले आहेत. अपेक्षा पालकांना त्यांच्या न जमलेल्या मुलांच्या भावनिक, बौद्धिक आणि मानसिक विकासाला चालना देण्यासाठी सर्वसमावेशक टूल किट प्रदान करते. या इव्हेंटमध्ये ज्या पालकांच्या जीवनावर आणि त्यांच्या मुलांच्या जीवनावर ॲपने गंभीरपणे प्रभाव पाडला आहे, अशा पालकांच्या मनापासून प्रशंसांचे प्रशंसांचे वैशिष्ट्यीकृत केलेली आहे. काही उत्कृष्ट कथांचा या प्रशंसापत्रांमध्ये समावेश आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
सरांना अं, सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला इथे आलो आहे. मी तुम्हाला अ, बाकी प्रोसेसबद्दल मी अ, जास्त बोलणार नाही, पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं, दोन गोष्टी मला खूप आवडल्या जी एस सीच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काही त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी तीन ते चारच्या दरम्यान उठून तिचे अफर्मेशन लिहिणं, हे तिने तिने पहिल्यापासून जॉईन केलं. नऊ महिने तिने फॉलो केलं. बीइंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे. तर मी कधी तीनला उठून सकाळी सर्जरीला जातोय, कधी मी रात्री दोनला वापस येतोय. तर मला तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण नऊ महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जी एस सीच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल नऊ महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलोय त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलोय आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल. Thank you.